काय म्हणाला? आपण बोलला नाही, आपण बोलला नाही.
नाही बोलली नाही.
असू दे.
हा बघा, इन्स्टावर टाकलं
हे अरण्य आहे. या अरण्याच्या ठिकाणी कित्येक उंच शाखांना बांधलेला आहे. कुणाचा तरी आवाज आला असेल आणि
घबरा नाही.
माझ्याकडे काय माहितीये?
कदाचित तो वाद अगदी आम्हाला वाटला असू दे.
सेल्फी स्टँड आहे माझ्याकडे.
तू जवळी घेशील ना.
काय म्हणताय?
आई शपथ, आता तुला बँड वाजणार.
म्हणत्या भास होता आपल्याच मुखातून उद्गार होते.
थंड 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 करायचा.
बोला.
जीव जडला तुझ्या मना.
अरे ह्याला
ना.
ओ ह्याला ना ही लडकी हवी आहे.
तू माझा होशील ना, मज प्रीत देशील ना.
अरे व्हिडिओ काढ.
काय म्हणताय? प्रणय प्रेमाचा स्पर्श माझ्याकडे पाहत स्पर्श मला करायचा नाही,
ओ
जडला तुझ्या मना.
मला स्पर्श करायचा नाही म्हणालोय मी.
जीव जडला तुझ्या मना,
तू मार खाणार आहे.
अरे मच्छीच नाही केली कोणतरी.
जीव जडला तुझ्या मना, जीव जडला तुझ्या मना, तू जवळी घेशील ना.
मला गरज नाही तुझी.
वरती गेली की हे होत,
काय?
तू माझा होशील ना,
केस वगैरे खाली
अगं चौकशी का माझ्याकडं आणि विचार तर करून तरी बघ, मला गरज नाही तुझी.
मज प्रीत देशील ना.
अगं वेळ लागले का तुला?
ओ हे पोथे काय, पोथे काय दाखवतोय?
तू बोल माझ्या बोलना, असा जवळी का दुरावा.
हे पोथे नको दाखव, तुला दाखव, ह्याला दाखव.
तुला अगदी
तू बोल माझ्या बोलना, तू बोल माझ्या बोलना, असा जवळी का दुरावा.
आता मार खाणार आहे.
स्वप्नी होता तसा मिळाला आज माझा साजणा.
अगं वेळ लागले का तुला?
स्वप्नी होता तसा मिळाला आज माझा साजणा.
नाही, इन्स्टा आयडी आहे. जो हे आहे ना राजा म्हणून, त्याची इन्स्टा आयडी आहे माझ्याकडे.
तू माझा होशील ना.
आता तू मार खाणार आहे. अगं वेळ लागले का तुला? मार करू नका.
अरे दादा,
प्रणय प्रेमाचा स्पर्श माझ्याकडे पाहताय का? मी पाहिलं तर सुंदर तुझ्या प्रणय प्रेमाचा स्पर्श मला कळालेला आहे.
लाईव्ह कर ना.
मी हा तुझ्या प्रणय प्रेमाचा
हो,
काय म्हणते?
फालतूच्या व्हिडिओ नको रे. व्हिडिओ काय रे?
प्रेमाचा रंग हा बहरेला क्षणी, सात जन्माची
सात जन्माचे साथ,
या मना.
जन्म जन्मांतरची साथ मी आपल्याला देतो.
आईला कोण रे मला मारतय?
सात जन्माची साथ
जन्म जन्मांतरची
या मना. तू माझा होशील ना,
अगं तर राहिलंय तरी का आयुष्यभर?
तुझं नाव काय?
हा?
सात्विक.
सात्विकला तर नाही आवडत.
जीव दडला तुझ्या मना.
आईला
अगे बाई, काय करतले काही समजलं नाही. वधूपासून या सगळ्या रानात माझ्या पोरात शोधतोय. तो राक्षस कडे घेऊन गेलो काय माहिती म्हणून माझ्या घोवाक सांगले तुम्ही रानात गेले नाही. सगळ्या रानात शोधली पण माझं घो खडे खडे गेलो आणि माझा पोरही मागा गावला नाही. माझा पोर जर खडे मारून टाकला तर काय गे बाई मी करू गे बाई?
अहो बोलतो
काय करता मागे या रानात नाही खडे गेला तुला एकटा. काय करू त्याचा समजलं नाही. कोण असाय गे? गे बाई गे.
अगे ए प्रिये, अगे ए प्रिये,
उगे काय रे? काय गे बाई ह्या?
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो.
अगदी देवा.
अगं माणूस तरी कसा काय राहू शकतो, त्याला देखील प्रेमाचा गंध हवा असतो.
हो.
बघ हडे प्रेमाचे गंध कसे उधळतात ते. या वाट्यात रावच्या रस्त्याने काय करतात ते बघा आताची पोरा. हेका शरम असा लाज आहे हेंका? बघायची आम्ही रस्त्यात जाताना आता माणूस हेंका काय म्हणतो कोण गे?
लाजत नाही बिचाऱ्यांना.
काय हेंका आवशी बापाशी काय शिकवू नाही हेंका? या आताची पोरा अशीच वाट लागली या सगळ्यांची. तेव्हा आम्ही बरोबर भाई बरोबर बोललाय मी या. आताची ही पोरांनी अशी वाट लागली.
बरोबर बरोबर.
आवशी बापाशी का सांगतो कामात जातो ना असा ह्या करतो ह्या काय ह्या ह्या काय ह्या सांगा बघा कोण असाय कडे. आम्ही तेव्हा ती जुनी माणसं कशी होतो गे म्हातारे सांगतीये माका.
अहो कोण,
बापाशीच्या शब्द बाहेर कधी गेलेलो गे.
अहो कोण,
बापाशी सांगितलं की आम्ही कधी जाऊ नाही. आणि आताचा बघा काय ता.
अहो कोण बोंबलतंय?
अगं अरण्य.
हा बरं.
मी बोंबलते मी बोंबलते.
अगं खड गावला काय गो?
अरे ये.
अगं असा कोण चढू
अरे बोला नको बाई पाठी ये.
एक माझा
आता बोल.
काय झाला का?
अरे बाबा.
अगं झाला काय चढू गावला तुका?
अरे अरे बो.
अहो नको ना, सोडा ना.
नको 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 आता बाई असली घाण नको बाई.
अगं पण ही कोण आणि हडे मी मरांग आवडतो.
आता बघ आता माझा जर पोर असला ना ना धोन्यान मारतलो असतो.
अगं
माझ्या पोराक माझे असले गुण नाही. माझ्या पोराक माझ्या पोराक नाही सगळं शिकेले. माझा सांगल्याशिवाय माझा पोर खडेच जाऊचा ना. आणि ही बघा गे पोरा.
अगं पण हे कोण तुका माहिती असत काय?
अहो आवाज येतोय कुणाचा तरी, चला.
वाईट राव हे तो आणि जागे करतो यांचा कसा करतो
थांब थांब वाय थांब तसा नको ती पोर लोकांची पोरा हो थांब.
कसा ना वाटेल काय
अ.
अहो कोणतरी आलंय हो सगळं घेऊन.
नाही कशी ती आय!
अहो
जाग अगं असू दे.
वर कोणता बघा, वर कोणता बघा पहिला.
अहो,
ए!
ओके बाया, म्हाताऱ्या बाबा माका चढू लागलो. ओके तुझी पोरगी नाही
अगे गो!
कोण?
दिसते.
काय गो?
एक पाऊल पुढे
काय गो हे? काय करू टाकते का?
लाज कशी वाटत नाही?
कोणाक लाज वाटता आई?
लाज कशी वाटत नाही?
तुका लाज वाटावी हो काय करू होतो? माका लाजायचं आहे, हेका लाज वाटा होई होती.
काय
अरे वा रे वा सनम सांडिया वा रे,
अगो
लाज वाटायला हवी तुला?
तुका लाज वाटा होई वाट्यात जाऊ दे रस्त्यात लोकांच्या.
दोन तरुण मुलांचं प्रेम चोरून बदल
अहो आई माझी ती.
हॅलो हो बाई काय रो सोडतो आई तर कोण मावशी मी त्याच्या सांग हो बाई तो घो.
आई तुझी
ऐक, ह्याच्या बाहेरचा भोवतो मी, पण माका ते वाईट राव वाईट राव
माझा प्रणाम आपण स्वीकार करा.
ए तुझे पनाम नको आणि सनाम नको, सनाम सामे
परिणाम नको. अरे चोर तुम्ही
आ, आई नाही आ, बाबा.
त्यांनी चोरून आणला आणि तुका दिले. हा
अहो नाही,
काय काय बोलताय तुम्ही?
चोरून आणल्या
अरे काय बोलता
काय बोलताय तुम्ही?
बरोबर असा चोरून
काय
काय म्हणजे
घेऊन इलो तू कोण?
कोण?
तू माका तुका दिले ना
हवका हवका
अगं काय बोलताय त्या?
मी समजवते.
तुला बोलशील तर माझं ना बघ.
समजायचंय का?
आई
तुका लाज वाटा होईल की तुका अंपांना राक्षस घेऊन गेलो आणि तुका ह्याच्याकडे हाडून होय
होय
अगं नाही ग.
माका सांग, या खरपात या काय करू होतो, या काय करू होतो?
काय? आ? अहो अहो ते देव माणूस आहे हो, देव माणूस.
वगीच सांगा नको. हे देव माणूस उतरे म्हाताऱ्या, हे देव माणूस असले माका सांगा.
बाजूला राव.
देव माणूस बाबा.
उद्या वहिनी वहिनी ह्याचा लोक माका याका उत्तर दिलो. हे तुम्ही देव माणूस होणार सांगताय, माका सांगा दानगी पोरगी रानात गेली का हे देव माणूस खडेसून येतो? खडेसून येतात. हे जे दानगी पोरा रानात सुटली की हे देव माणूस सगळे उत्पन्न जातात. मी म्हातारा माणूस मी रानात गेलो त्याचा बावड्यात पडले कोणी घेऊ नाही तेव्हा खडे गेलेला देव माणूस.
आई अगं पण ऐकून तरी घे.
अगं पण झाला काय तरी सांग.
सगळं काही सांगते.
होई की त्या मरा गेलाय तर
अहो नाही हो, ज्याने मला उचलून घेऊन इथपर्यंत आणलं होतं ना त्या व्यक्तीतून यानेच सुटका केली माझी.
हा सुटका केल्यानंतर ह्या गुन्ह्यात काय करू होतो? गुन्ह्यात काय करू होतो?
काय चालला का?
हे माझ्या संस्कार गो.
नाही
अगो माझा हो जीव कातरा गेलो आणि माझ्या म्हणते माझा पोर माझ्या हाती बाहेर गेला होता. अगो मी सगळ्यांना सांगत येते आणि ते काय गो हाय करू होतं. लोकांना मी सांगते माझा पोर तसला नाही. आता लोकांच्या तोंडात शान घालतली हो. काय मी करू गो ते माझा माका नाका जगतच नाही.
तुला मारला आता काय करता
मी तुझ्या हो मी तुमच्या रक्षण.
नो ह्या माझा राखात नाही हो. अगो बाबाचो
आता मी एन्जॉय करणार आहे.
आई अहो बाबा तुम्ही
झाला काय तर?
अगं बाई, अगं अगं बाई, अगं अगं बाई, माका नाही माझ्या पोरात हायता काय केलं नाही.
अगं गो गो गो
हा बघ काय माका माझा जीव वरती खालते जात हा बघ.
काय काय करतोय?
आई
अगं हळू अगं हळू, या झटका माझा कसा जाताला
अहो म्हाताऱ्याच्या मस्करात घेतो.
सांगा ना तुम्ही तरी.
मस्कऱ्यात नाही तुझ्या भय माका.
अगं ऐकून
अगं माका काय गो केले लोका लोका गो काय गो उंचली गे बाई.
नाही. आई माझं एक
लावू नको माका तिया चल माझ्या बाजू घेशील तर एक दात तुका शपथ.
ये बाबा ती हडे किती वळवळा गेलेलो
मग सांगा ना तुम्ही तरी.
काय झालं?
कोणी हडे हडे किती हवा
काय झालं?
काय झालं ना हडे उभं राहू नाही तर मी तुका कोणचो तर बघू त्याच्या फोन काय केलं.
नको भडकावू नको.
हडे उभं राहू काय करू होतं काय करू होतं
बोला. काय ऐका माझं,
हा काय तसा फरक लाग ऐकायचा नको.
ऐकायचं नाही तुला?
मी तर काय आलो माहितीये का?
हा
किती तो समजलं बघलंय पासून
काय दावा वाचवा संकट समय साई करा. या तुमच्या कन्येच्या अर्धस्वर केवळ माझ्या कर्ण पटून पावलं. आवाजाच्या अनुरोधाने केवळ मार्गाने मार्गक्रमण केलं. तो रोष घेतो या तुमच्या कन्येवर त्यानं जीवे प्रसंग आणण्याचा प्रयत्न केला.
तुझी बाई
वेळेत जर का मी तिथं पोहोचलो नसतो ना, ही तुमची कन्या तुम्हाला जिवंत दिली लक्षात ठेवा.
जिवंत नाही गावला तो बरा होता, पण त्या काय केलंय तर बरोबर नाही.
म्हणजे पळून आणलेला तो
काय
थांबा पण लपलप कशाला?
ओ तो निसर्ग नियम झाला, निसर्गाचा नियम झाला.
निसर्गाचा नियम निसर्गाचा नियम तुला सांगतो.
दोन तरुण मने एकत्र आल्याच्या नंतर साहजिक प्रक्रिया घडली जाते. म्हणजे तो अडीच लक्ष एक शब्द म्हणजे प्रेम.
आमच्याकडच्या काय होता
वारे बहादुरा काय सांगते प्रेम होणार आणि निसर्गाचा नियम.
हा
आता तो निसर्गाचा नियम येतो आताच्या जगात. आमच्या आता खय होतो नियम, आमच्या आता नियम काय होतो सांगते.
हा म्हणत काय म्हणताय तुम्ही?
दोन मना एकत्र झाले तर प्रेम होता. आमच्या आता तसला काय नाही होता. बापूस लगीन करून देईना त्याचा मी बापाशी राहिला मिठी मारून घर घोळाच्या घरात जाऊ. आता हे तुम्ही हाजी ना साप वाट लायलाय.
अगो असा
काय म्हणताय?
काय म्हणते आता मी सांगते ना, सांगते ना
चला असं सांगते सांगता.
ओ अशी काय बोलताय
व्यवस्थित.
अगो या तुमका कळाचा नाही तुका बाबा, त्याका बरेच पावसाळे खाऊ.
मग?
अशी काय बोलते म्हणजे आता मी ह्याच्याबद्दल बोलते ना व्यवस्थित.
हा ते व्यवस्थितच बोलतात.
असं काय मी तर काय आलो माहितीये का?
काय परिस्थिती ये हाडे किती इल्लो आणि ते तुझ्याकडे जाऊन नाही मा.
मी एकटा नव्हे तर माझ्या स्वयं माझ्या आई देखील आहे.
हा.
आई, या मार्गाने आईचा आवाज येतोय.
बाळ, अरे बाळ गेला कुठं?
बाबा.
कुठल्या तरी स्त्रीवर संकट आला, त्या वाचव म्हणून सांगितलं आणि पाठवून दिलं, गेला कुठे काय? अरे हा?
अगं ये आई, आई मी इथं आहे.
ओके बाय त्याका आई म्हणता.
चांगला आहेस ना?
आई चिंता करू नकोस.
कॅमेरा बाहेर टाक.
जे काय तुला सांगून पाठविलं होतं ते काय ते काम पूर्ण केलं?
होय आई.
बरं केलंस, बरं केलंस. कुणावर काय संकट आलं होतं?
आई, तू आणि मी केवळ स्वतःच्या कर्तव्यासाठी आम्ही निघून जात होतो.
हा? हा.
त्या.